आम्ही फॉरेस्ट अधिकारी आहे, मी सचिन वैष्णव पोलीस आहे, तुमचा इथे काही संबंध नाही, तुमच्याकडे बघून घेऊ, तुमचे हातपाय तोडू अशी धमकी देऊ लागले. करून नऊ वाजता टाईप केलेली फिर्याद दुपारी तीन वाजता दाखल केली. अशी पोलिसाविषयी जर अशी बाब गंभीर असेल तर मी रीतसर फिर्याद दिलेली त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. सदर गाडी गुन्ह्यात जप्त व्हायला पाहिजे. गाडी कोणाच्या नावे काय आहे त्याचे कागदपत्र ही होऊन ही व्हायला पाहिजे आणि सर्व कर्मचारी सर्व चारही इसमावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे.
एकाने पोलीस असल्याचे भासवत तसेच दुसऱ्याने वनविभागाचा कर्मचारी आहे असे सांगून त्यांच्यासोबत असलेल्या अन्य दोघांनी कर्तव्यावरील पोलीस कर्मचाऱ्याला शिवीगाळ, दमदाटी करत धमकी दिली आहे. ही धक्कादायक घटना संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील जवळे बाळेश्वर येथे सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी घडली आहे. रघुनाथ खेडकर हे पोलीस हेड कॉन्स्टेबल असून सध्या ते जवळे बाळेश्वर येथील वायरलेस रिपीटर येथे संरक्षण गार्ड या पदावर ड्युटी करत आहे. तेथील मंदिराच्या दरवाजाचे काम सुरू असून कामगार तेथेच मुक्कामी असतात. सोमवारी सकाळी आरडाओरडा ऐकू आल्याने खेडकर हे त्या ठिकाणी गेले होते, तर त्या ठिकाणी चार इसम मजुरांना दमबाजी करत होते. त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला असता व अहिल्यानगर कंट्रोल रूमला घारगाव पोलिसांची मदत मिळवण्यासाठी कळविले तर त्यातील सचिन वैष्णव म्हणाला की, मी पण पोलीस आहे, जास्त हुशारी करू नका, तुम्हाला खाली येऊन बोलण्याचा काही एक अधिकार नाही. तर दुसरा व्यक्ती म्हणाला की, मी फॉरेस्ट अधिकारी आहे, या रूम आमच्या आहेत, तुम्ही येथून चालते व्हा असे म्हणाले व त्यांच्यासोबत असलेल्या इतर दोघांनी अरेरावी करत शिवीगाळ केली. मंदिर परिसरात कार क्रमांक एम एस सतरा सी एक्स तेवीस छप्पन्न व पुढील काचेच्या आतून पोलीस नावाची पाटी दिसली व त्या वाहनात सदर इसम बसून मी खाली कमानीजवळ राहत असून खाली या, तुमचे हातपाय तोडतो अशी धमकी देऊन निघून गेले. सचिन वैष्णव फॉरेस्ट अधिकारी व इतर दोघे यांच्याविरुद्ध दमदाटी, शिवीगाळ, पोलीस असल्याचे भासवत दमबाजी केल्याची तक्रार खेडकर यांनी घारगाव पोलीस ठाण्यात दाखल केली आहे.
हेड कॉन्स्टेबल रघुनाथ आसरुबा खेडकर, नेमणूक पोलीस मुख्यालय अहिल्यानगर, सध्या Jawale Baleshwar wireless repeater guard duty असताना दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री मुक्कामी असताना तेथील बाळेश्वर मंदिराचे काम दरवाजाचे काम मजूर असता वायरलेस रूमच्या बाजूच्या रूममध्ये झोपले होते. परंतु काही लोक रात्री येऊन त्या मजुराच्या रूममध्ये घुसून नशापान केली. सकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान आरडाओरड ऐकून उठलो असता त्यांना सांगितलं, बाबा ते गरीब मजूर आहेत, तीन मजूर आहे नेवासा तालुक्यातले, त्यांना का दमबाजी करता बोलता?
तर ते म्हणे आम्ही फॉरेस्ट अधिकारी आहे, मी सचिन वैष्णव पोलीस आहे, तुमचा इथे काही संबंध नाही, तुम्ही मंदिरात थांबायचं, मंदिराच्या तुम्ही खाली यायचं नाही, तुमच्याकडे बघून घेऊ, तुमचे हातपाय तोडू अशी धमकी देऊ लागले. त्यांना मी तरीही समजून सांगण्याचा प्रयत्न केला, तरीही ते ऐकत नव्हते. म्हणून मी नाईलाजाने पोलीस वायरलेस वॉकीटॉकीवरून अहिल्यानगर कंट्रोलशी संपर्क साधून घारगाव पोलीस स्टेशनची मदत मिळवण्यासाठी प्रयत्न केला आणि कंट्रोलवरून घारगाव पोलीस स्टेशनची अर्ध्या पाऊण तासाने मी खाली उतरून येत असताना सरकारी वाहन आले. त्यात पोलीस हेड कॉन्स्टेबल ढोकरे आणि पोलीस कॉन्स्टेबल हंडे असे कर्मचारी होते. मी माझी मोटरसायकल बाजूला रोडच्या कडेला लावून त्या गाडीत जाऊन त्यांना सर्व प्रकार त्या मजुराच्या तोंडातून मुखोद्गत हकीकत ऐकण्यास भाग पाडली. त्यांनी सर्व प्रकार त्यांनी सांगितला, त्या लोकांनी काय केले काय नाही केले. त्यावेळेस ट्रस्टी संदीप भागवत पण तिथे होते मंदिराचे काम बघण्यासाठी. त्यानंतर झाले प्रकाराबाबत मी घारगाव पोलीस स्टेशनला सकाळी नऊ वाजता पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी आलो. ज्या सचिन वैष्णव यांनी त्याची Ertiga car number M S सतरा सी एक्स तेवीस छप्पन समोरच्या बाजूनी पोलीस पाटी असं लिहिलेलं दाखवून पोलीस असल्याचं भासवून आणि खाली आणि तंगड्या तोडण्याची धमकी देऊन, म्हणजे पोलिसालाच बरे वाईट होण्याचे जीवावर बाजी असले असता.
घारगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेलेल्या police head constable Raghunath Khedkar यांना घारगाव पोलिसांची आडमुठी भूमिका तसेच नाकर्तेपणाचा प्रत्यय आलाय. सकाळी नऊ वाजता पोलीस ठाण्यात जाऊन दुपारी तीन वाजेपर्यंत तक्रार घेतली नव्हती. अखेर पोलीस कंट्रोल उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर, ॲडिशनल एस पी श्रीरामपूर यांच्याशी संपर्क साधावा लागला. शेवटी तक्रार घेण्यात आल्याचा घणाघाती आरोप खेडकर यांनी केलाय.
मला साधारण सहा तास पोलीस स्टेशनला थांबून फिर्यादी टाळाटाळ करून माननीय ॲडिशनल एस पी सो श्रीरामपूर विभाग यांना फोन केला. कंट्रोलला अहिल्यानगर येथे जवळपास तीन ते चार वेळेस संपर्क करून फिर्याद घेण्यास विनंती केली आणि त्यानंतर माझी पंधरा वीस मिनिटांनी माझी फिर्याद घेऊन तरीही दाखल करण्यासाठी थांबण्यास सांगितले. दाखल झाल्यानंतर सही घेतो. तरी सहाय्यक फौजदार गांधले यांनी सकाळी नऊ वाजल्यापासून थांबून माझी फिर्याद घेण्यास टाईप करून नऊ वाजता टाईप केलेली फिर्याद दुपारी तीन वाजता दाखल केली. अशी पोलिसाविषयी जर अशी बाब गंभीर असेल तर नाईलाज आहे की नोकरी करून एवढ्या डोंगरात एकट्याने मुक्काम करून थांबावं लागतं आणि पोलिसाची फिर्याद घेण्यात सहाय्यक फौजदार गांधले यांनी खूप टाळाटाळ केली, म्हणून तिची नाराजी व्यक्त मी समोर गांधल्यांची नाराजी मी साहेबांशी पी I Bhadane यांच्याशी नाराजी व्यक्त केली. बरोबर नाही आहे. अशा प्रकारचा हा इतर वृत्तांत आहे. आणि वरील चारही लोकांवर मी रीतसर फिर्याद दिलेली, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. सदर गाडी गुन्ह्यात जप्त व्हायला पाहिजे. गाडी कोणाच्या नावे काय आहे त्याचे कागदपत्र ही होऊन ही व्हायला पाहिजे आणि सर्व कर्मचारी सर्व चारही इसमावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे आणि समोर आणल्या ते चारही इसमांना मी ओळखील अशी माझी खात्री आहे.
तुम्ही म्हणताय त्यांनी टाळाटाळ केली अ, गांधलींनी तक्रार घेण्याची.
फिर्याद घेण्यात टाळाटाळ केलेलीच आहे.
तुम्ही पी आय साहेबांना भेटले नाहीत का?
मी पी आय साहेबांना दोन वेळेस भेटलो. त्यांनी सांगितलं की ते समोरचे लोक येऊ राहिले, तुम्ही थांबा. मला सम माझी फिर्यादी संबंध आहे, समोरच्या लोकांशी माझा काही संबंध नाही. माझ्या जीवावर आहे, उद्या मला तिकडे मारून टाकू शकतात ते लोक. माझा त्यांच्याशी काही, माझी फिर्याद घ्या फक्त, हाच माझा संबंध आहे.
पोलीस असल्याचे भासवत वाहनाला पोलीस नावाची पाटी लावत दमदाटी, शिवीगाळ, धमकी देऊनही गुन्हा दाखल न करता एन सी आर दाखल करून घेतली. यामुळे संतापलेल्या खेडकर यांनी या तक्रारीचे गुन्ह्यात रूपांतर करण्यात यावे अशी मागणी केली आहे. अन्यथा मला घारगाव पोलीस ठाण्याच्या संबंधित पोलिसांविरोधात न्यायालयात जावे लागेल असे ते यावेळी म्हणाले. पोलीस कर्मचाऱ्याची तक्रार दाखल करण्यासाठी एवढी सशी होलपोट होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचं काय, अशी चर्चा आता सुज्ञ नागरिकांमधून होऊ लागली आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.